उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी लोकार्पण सोहळा संपन्न होत आहे. हरिभक्त बेनके, त्याप्रमाणे सर्व जिल्हा परिषद सदस्य या सर्वांच्या उपस्थितीमध्ये. टाळकरी, टाळकरी, गायक मंडळी, वादक मंडळी सर्वांना विनंती, आपण ताबडतोब मंत्राकडे.
पिंपरी पेंढार ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक असं अभिवादन करतो. आपण या ठिकाणी वेळेत पुरस्कार प्रदान करतोय, त्या पुरस्काराचा कार्यक्रम संपन्न होतोय. आमचे संतोषजी दुर्गुडे पुढचं सूत्रसंचालन करतील.
धन्यवाद सर. आज या ठिकाणी शिवनेरभूषण स्वर्गीय केरुशेठ कोंडाजी विटेकर बाबांच्या प्रवेशद्वाराचा लोकार्पणच्या सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व मान्यवर विलास महाराज यादव, मळगंगा माता ग्रामविकास ट्रस्टवरती कार्याध्यक्ष म्हणून त्यांचा अतिशय चांगल्या पद्धतीचं कामकाज असतं. त्याप्रमाणे दरवर्षी बाबाजी चैतन्य महाराजांची जी दिंडी आपल्या ओतूरवरून पंढरपूर जात असते, त्यामध्ये पायीवारीमध्ये त्यांचा अतिशय मोलाचा सहभाग असतो. आदरणीय हरिभक्तपरायण विलास महाराज यादव यांनी शेतीवरती आपली एकत्र कुटुंब पद्धती, त्यामध्ये 4 भाऊ असतील, त्यामध्ये आपल्या मुलाला डॉक्टर प्रदीप यादव मोरे हॉस्पिटल आळेफाटा या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने सुसज्ज हॉस्पिटल आणि सर्व त्यामध्ये पुतण्या असतील, पुतण्या असतील, सर्वांना अतिशय चांगल्या पद्धतीचं उच्च शिक्षण देण्याचं काम. शिक्षक पतसंस्था होती, त्या पतसंस्थेचे प्रथमतः 2 वेळा चेअरमन म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे पिंपरी पेंढार गावामध्ये 1989 साली सरपंच म्हणून पारपणे द्राक्ष शेतीमध्ये नाविन्यपूर्ण प्रयोग करून यशस्वी द्राक्ष बागायतदार संस्थेची स्थापना केली. त्याचप्रमाणे पुणे जिल्हा परिषदेचा 1993 साली आदर्श शिक्षक हा पुरस्कार देखील सरांना त्या ठिकाणी मिळालेला आहे. त्याचप्रमाणे गावचे पहिले तंटामुक्तीचे अध्यक्ष म्हणून देखील सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. ते आदरणीय किसन मगन दुर्गुडे सर आणि निर्मला किसन दुर्गुडे यांचा या ठिकाणी 2024 साठी सन्मान होतोय, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे.
थोडंसं फिरा. एक मिनिट.
त्यानंतर आज
कोल्हे साहेब आणि त्यांच्या समेत शरददादा सोनवणे, त्याचप्रमाणे सांप्रदायिक क्षेत्रामधील मंडळी यांचा सहभाग लाभतोय आणि लोकार्पण सोहळा संपन्न झालाय, संपन्न झालाय, संपन्न झाला.
विभूषण स्वर्गीय केरुशेठ वेटेकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पिंपरी पेंढारमध्ये जे दिमागदार प्रवेशद्वार उभं करण्यात आलं याच्या लोकार्पण सोहळ्यासाठी उपस्थित असणारे आदरणीय हरिभक्तपरायण सरकटे महाराज, ज्यांच्या कीर्तनाचं खरं तर लाभ हा आपण सर्वांनी घेतला, ते हरिभक्तपरायण आदरणीय छोटे माऊली, या तालुक्याचे आमदार, किल्ले शिवनेरीचा शिलेदार शरददादा सोनवणे, माजी आमदार माझे मित्र अतुल शेठ बेनके, उपस्थित सगळेच मान्यवर, अशोक नाना असतील, माऊली शेठ असतील, गुलाब शेठ असतील, तुषार भाऊ असतील, पांडुरंगजी पवार असतील, मोहित शेठ असतील, नेताजी दादा असतील, वल्लभ शेळके सर असतील, चौगुले काका असतील, शरदरावजी लेंडे असतील, शरद अण्णा असतील, किशोर शेठ असतील, माझे मित्र रोहित खरगे असतील, वेठेकर सर, वेठेकर ताई, सगळे मान्यवर. शरद दादांनी जेवढी नावं घेतली त्यात कोण जर राहून गेलं असेल तर ती नावं ऍड करून सगळी नावं घेतली असं गृहीत धरून, कारण उशीर झाला याची पुरेपूर कल्पना आहे. पण खरोखर वेठेकर सर, आदरणीय शेठ बाबांविषयी सगळ्यांनी सांगितलं, पण आजच्या काळात जेव्हा ही प्रेरणा कुठं घ्यायची हा प्रश्न जेव्हा निर्माण होतो तेव्हा 72च्या दुष्काळात खड्डे घेण्याच्या कामापासून ते 100 एकर शेतीचा मालक होणं हा जो प्रवास आहे, आणि हा प्रवास केल्यानंतर ज्या मातीत आपण मोठे झालो त्या मातीशी ऋण कायम ठेवणं, त्या मातीशी इमान कायम ठेवणं ही खरी फार मोठी प्रेरणा ही शेठबाबांनी दिली. त्यांच्या नावानं जे पुरस्कार देण्यात आले, हबप यादव महाराज असतील, रामदासजी यादव असतील, दुर्गाडे सर असतील, आपलं सगळ्यांचं मनापासून कौतुक, कारण हा मिळालेला पुरस्कार ही नक्कीच आणखी चांगलं काम करण्याची जबाबदारी आहे. कारण आजकालच्या काळात खरं तर ते पाय दुर्मिळ होत चालले, ज्या पायावर नतमस्तक व्हावं, ज्या पायाची धूळ चरणी जी माती लावावी. पण भेटल्यानंतर मी त्यांना एकच गोष्ट सांगितली, आतापर्यंत आम्ही जेव्हा धीरेंद्र शास्त्री बागेश्वर धाम बाबांचे कार्यक्रम पाहायचो तेव्हा डोळे विस्फारून पाहायचो, अबाबा एवढी गर्दी, एवढी मोठी गोष्ट कशी असू शकते. पण माऊली शेठ,
माऊली महाराजांनी ती खंत आमची दूर केली. आज इतके मोठे सप्ताह आपल्या मातीत होतात आणि हे होत असताना एक कुठेतरी हा अस्मितेचा जागर आहे. म्हणजे ओतूरमध्ये होत असणारा त्रिशतकोत्तर अमृत महोत्सव जो आहे हा अस्मितेचा जागर आहे. आपण नेमके कोण आहोत, आपली नेमकी ओळख काय, या सगळ्याची जाणीव जागवणारी ही गोष्ट आहे. आणि छोट्या माऊलींनी अशोकदाजी एकत्र येण्याची बाब सांगितली. मगाशी शरद दादाही म्हणाले एकत्र आलं पाहिजे, पण आज देशासमोरची परिस्थिती पाहिली तर आज देशासमोरची परिस्थिती तीच आहे की मागे जे काही झालं, निवडणुकीत जे काही झालं, राजकारणात जे काही झालं, पक्षात जे काही झालं, हे सगळं विसरून देश म्हणून एकत्र येण्याची वेळ ही आता येऊन ठेपलेली आहे. पहलगाम मध्ये जो भ्याड दहशतवादी हल्ला झाला, हा हल्ला झाल्यानंतर आज देशाच्या सीमांवर ज्या हालचाली सुरत येत्या काही दिवसांमध्ये मोठं काहीतरी जे आपल्या प्रत्येकाच्या मनात ही गोष्ट होती, कारण कुठून तरी दहशतवादी हल्ला करायचा, कुठेतरी बॉम्बस्फोट करायचा, कुठेतरी काहीतरी अतिरेकी कारवाई करायची, प्रत्येक वेळी कुरापत काढायची. तर ही कुरापत काढणाऱ्यांचा जो पण पोशिंदा आहे त्याची नांगी ठेचण्याची वेळ आली. ही आता देशासमोरची परिस्थिती आहे. आणि त्यामुळे हे सगळे भेदाभेद विसरून जसं माऊली आपण म्हणाला त्या पद्धतीने सगळ्यांना एकजुटीनं, एक मुठीनं, एक संध देश म्हणून पुढे जायची गरज आहे. आणि म्हणून वेटेकर सर, सरते शेवटी तुमचं मनापासून पुन्हा एका गोष्टीसाठी मनापासून कौतुक करतो, तुम्हा सर्व वेठेकर कुटुंबाला मानाचा मुजरा करतो, कारण मी कायम या भावनेचा पुरस्कर्ता आहे की सगळं विसरलं तरी बाप कधी विसरायचा नसतो, त्याच्या सुरकुतलेल्या चेहऱ्यात सुख म्हणून व्हायचं असतं. आणि ज्या आदरणीय शेठ बाबांनी एवढा मोठा आदर्श आपल्या समोर, आपल्या पंचक्रोशी समोर, तालुक्यासमोर घालून दिला, त्या पावलावर पाऊल टाकत त्यांच्या स्मृती जपण्याचं काम जे तुम्हा सर्व वेठेकर परिवाराकडून होतंय त्याला माझा मानाचा मुजरा. आपण इथं बोलावलं, सत्कार सन्मान केलात आणि इतक्या चांगल्या कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी दिली. योगायोग बघा, पायगुण बघा शरद दादा, म्हणजे कदाचित हा छोटा माऊली महाराजांचा पायगुण हा वेठेकर परिवाराच्या सद्गुणाचा पायगुण आहे. इथं येत होतो आणि बातमी कळली की बनकर फाटा ते घोडेगाव ते चास भीमाशंकर वाडा राजगुरुनगर या 2359 कोटी रुपयाच्या राष्ट्रीय महामार्गाला परवानगी मिळाली. आम्ही फक्त निमित्त मात्र आहोत. हा तुमच्या सगळ्यांच्या पुण्याईचा पायगुण आहे. ही पुण्याई या तालुक्यावर, या संपूर्ण लोकसभा मतदारसंघावर अशीच कायम राहो, हीच जगदंबेचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद. यानंतर आभार प्रदर्शन करतायत आदरणीय रोहिदासजी वेठेकर.
वाढपे मंडळी कमी असल्यामुळे थोडा उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. तरी आपण सावकाश जेवायचे.